हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही सर्वजण? एकदम मजेत असणार एवढंच, मी पण एकदम मजेतच आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला सांगते, एवढी म्हणजे आता सध्या तर आपल्या इकडं गावाकडचं वातावरण ह्यामुळेच मला आवडतं. तुम्ही म्हणत असाल की बाबा पुण्याला गेली सारखं गाव गावच करती, कारण का इथं येणे एक मजबुरी होती म्हणून यावं लागलं. कुणाला काय आनंद नसतो गाव सोडून येण्याचा. मी आले, पर्याय नव्हता म्हणून यावं लागलं आम्हाला. पण खरं सांगते तुम्हाला, इथं आल्यापासून आता आपल्या इकडं इतकं भारी वातावरण असते, गार वाटतं एकदम. इथं मी आंघोळ करून आले, पाच दहा मिनटं झाले, अंगातून असे असे पाण्याचे पन्हाळे गळत हे बघा. मी तर असा विचार करते, आत्ताच माझे हे हाल आहेत, उन्हाळ्यात तर कसं होणार आहे काय माहिती माझं. इथं मला गरमी तर थोडी बिलकुल सहन होत नाही, थंडी सहन होती पण गरमी सहन होत नाही. आणि असं वाटायला की आत्ता हे हाल म्हटल्यावर उन्हाळा कसा जाणार आहे, कधी कधी तर नुसतं टेन्शन येते. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे बघा, माझा डोळा का तर सुजला आहे आणि आम्ही जिथं राहतो इथं असा प्रॉब्लेम व्हायला मला की काय होते काही माहीत नाही. आणि काय होतं आहे की पाणी अंगाला पण लावलं ना, नुसतं आंघोळ वगैरे केली, हातपाय धुतले, एवढं अंग खाजवतं आहे ना याच्यावर. खरंच ना काय पर्याय असला, मजाकमध्ये नाही सांगत, सिरियसली सांगते, काय पर्याय असला तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मी नक्की ते उपाय करेन. आंघोळ केली किंवा हातपाय धुतले ह्या पाण्याने की लगेच, बोरचं पाणी आहे घर मालकाचं, तरी पण एवढं खाजवतं आहे ना की खाजू खाजू पूर्ण अंग लाल होते. परवा तर मी तोंड पूर्ण असं खपले खपले काढले होते, त्यामुळं काल मी ब्लॉग पण नाही टाकला, पूर्ण तोंड हे झालं होतं, कारण का बघण्यासारखं चेहरा झाला होता माझा. एवढं खाजवतं आहे ना, लय खाजवते. आणि मी म्हणजे असं माझ्या मैत्रिणीला वगैरे विचारलं, त्या म्हटल्या साबण वगैरे बदलून बघ. तर मी जसं कळतं आहे मला तसं मी तीच साबण वापरते, कधीच त्या साबणाने त्रास झाला नाही. पण इथं आल्यापासून खूप त्रास व्हायला, मलाच काही कळत नाही कशाचा त्रास व्हायला लागला आहे ते. खूप म्हणजे असं गरमी न होते का कशाने होतं हेच कळत नाही. आठ सहा आणि सात वाजता जर एवढी गरमी होती आणि उन्हाळ्यासारखी उन्हाळ्यासारखी म्हणजे फॅन बी लावला ना तरी आतून नुसतं गरमच पाणी पळतं आहे अंगातून, नुसतं असं थेंब थेंबच गळते, नुसतं गरमीनं असं परेशान झाले का, घाम पुसू पुसू परेशान झाले मी. दोन तीन मिनटाला कपडा वाला होता, इतकं घाम यायला मला. आणि मी लोखंडे साहेबांना म्हणलं तर मला म्हणजे उष्णता बाहेर पडायला लागली तुझी, मला कशाची उष्णता आहे काय माहिती एवढी, मला कशाची उष्णता नाही. तरी पण चहा प्यायल्याशिवाय तरी जमत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, कारण का आपला चहा फेवरेट आहे, चहाशिवाय जमत नाही आहे. त्यामुळं चहा प्यायल्याशिवाय काय दम निघत नाही. किती गरमी झाली तरी चहा प्यायचं तर प्यायचंच असं आहे आपलं. कारण का डॉक्टर पण मला खूप सांगते चहा पिऊ नका, मला ॲसिडिटीचा त्रास आहे म्हणून, ॲसिडिटी भरपूर आहे, चहा पिऊ नका, दवाखान्यात गेलं कुठे बी जा चहा पिऊ नका, वजन वाढायला लागलं तर चहा पिऊ नका, असं तसं. तर मी किती प्रयत्न करते चहा सुटायचा, पण सगळ्या वस्तू सुटतात पण चहा काय माझ्याच्याने सुटत नाही. तसं माझ्यासारखं कोण चहा लवर आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा चहा कोणाकोणाला आवडतो. मला तर खूप आवडतो, माझा फेवरेट आहे चहा, मला दुसरं काही आवडत नाही, फक्त चहा आवडतो. तुमच्यात कोणाला जर आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला, बघू माझ्यासारखी चॉईस कोणाकोणाची आहे ती. चला माझा चहा गार झाला, आता चहा घेते. आणि मला कमेंट करून सांगा खरंच ना त्या खाजण्यासाठी काहीतरी उपाय सांगा, मी नक्की ट्राय करेन.